आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे उपवासाचे दही वडे. हे वडे खायला खूप सुंदर लागतात. महाशिवरात्री येत आहे तर त्यासाठी मी दही वडे इथे बनवले आहेत. खायला खूप सुंदर आणि मस्त असे लागतात. चला तर रेसिपी पाहूया. त्यासाठी उकडलेले पाच बटाटे मी इथे घेतले आणि ते छान शिजले होते, त्याच्यामुळे मी इथे हाताने कुस्करूनच त्याला बारीक केले. त्याच्यानंतर गरम तेलामध्ये बारीक चिरलेल्या चार हिरव्या मिरच्या घातल्या, आलं एक चमचा घातलं व तडतड होईपर्यंत भाजून घेतलं. आता ही फोडणी बटाट्यामध्ये घालून घेतली. अर्ध बोबडे कुटून शेंगदाणे घातले, वरतून कोथिंबीर घातली व एक चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता हाताच्या साहाय्याने छोटेसे बॉल बनवून घ्यायचे आहे. तिथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही छोटे छोटे बॉल बनवून घ्या. हे पहा, असे मी तुम्हाला इथे अजून एक बनवून दाखवते. बटाट्याची भाजी थोडीशी हातामध्ये घ्यायची व त्याला गोल आकार देत जायचं. खूप सोपी पद्धत आहे ही. तुम्हाला जर एका हाताने बनवता येत नसेल तर दोन्ही हाताचा वापर केला तरी चालेल. हे पहा, अशा पद्धतीमध्ये मी इथे चौदा गोलाकारचे बॉल तयार केले. त्यानंतर एक बाउल घ्या, त्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ एक वाटी घाला व थोडीशी लाल मिरची पावडर घाला, थोडंसं मीठ घाला व एक वाटी पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे पहा, असं बॅटर बनवून घ्या. आता याच्यामध्ये बटाट्याचे गोळे घाला व मध्यम गॅसवरती तळण्यासाठी तेलामध्ये सोडा. तळताना दोन दोन करून इथे तळून घ्यायचे आहेत. राजगिऱ्याचं पीठ असल्यामुळे हे एकमेकाला चिकटले जातात. तर इथे तुम्हाला तळताना दोनच तळायचे आहेत व गॅसची फ्लेम मध्यम ठेवून तळून घ्यायचं. हे पहा, तळून झालेले आहेत. आता मी ते सेपरेट साईडला काढत आहे. खूप छान मस्त असे इथे वडे बनवून रेडी आहेत. महाशिवरात्रीसाठी तुम्ही हे वडे नक्की ट्राय करू शकता. अगदी झटपट असे बनतात. मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते. खूप छान मस्त असा झालेला आहे. हे पहा, आता आपण हे वडे दह्यामध्ये सोडणार आहे. तर इथे दह्यामध्ये अगोदरच मी इथे साखर घातली होती. दह्यामध्ये दोन वडे ठेवले व त्याच्यावरती दही टाकून मग थोडेसं लाल मिरची पावडर टाकून हे उपवासाचे दही वडे खायला खूप छान मस्त असे लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा व कमेंटमध्ये सांगा कसे होते. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.